श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या चॅनलवर स्वागत करते. चला तर आपण आता चिंचेची आंबट गोड चटणी बनवूया. चिंचेची आंबट गोड चटणी बनवली तर आपण एकदम मस्त रेसिपी बनवू शकते कोणती पण लगेच. त्यासाठी आपण आता चला घेऊया 2 वाटी चिंच लागेल आपल्याला, 1 वाटी गूळ लागेल आणि त्यानंतर सुका मसालामध्ये पाऊण चमचा चाट मसाला, काळा मीठ पाऊण चमचा आणि पाऊण चमचा आपल्याला सेंधा मीठ लागेल आणि आपल्याला भाजलेला जिराचं पावडर 1 चम्मच लागेल. आणि आपण आता चला बनवायला घेऊया. सर्वप्रथम आपण त्याच्यामध्ये थोडंसं 1 चम्मच तिखट पण टाकूया. तिखट घेऊन घेऊया आपण थोडंसं 1 चम्मच. आणि आता चिंच छान स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. मोठ्या गंजामध्ये चिंच आणि पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण आता गूळ टाकून घेऊया. गूळ याच्यामध्ये टाकून झालं की त्यानंतर आपण आपले जे सुके मसाले घेतलेले आहे ते पण टाकूया. सुक्या मसाल्यामध्ये काळे मीठ जरूर टाकायची आणि मग सेंधा मीठ, त्याच्यानंतर थोडंसं चाट मसाला, जिरा पावडर हे सगळं आपण आता या गंजामध्ये टाकून घेऊया. सगळं एकचदा टाकून द्यायचं, नंतर त्यामध्ये शिजलं की ते छान त्याची चव येते. आता हे सगळं टाकून झालं आहे गंजामध्ये. आता आपण हे सगळं मिक्स करून आता हे गॅसवर ठेवूया आणि याला आपण अर्धा तास नाही 10 मिनटं छान शिजू देऊया आणि याच्यावर झाकण ठेवूया आपण, म्हणजे हे लवकर शिजेल, आपलं गॅस पण वाया जाणार नाही. 10 मिनटं शिजू दिलं की एकदम स्मूथ बॅटर बनून जाते हे. त्याला 10 मिनटं शिजू दिलं. आणि आपल्याला ही चटणी हमेशा आपल्याला जर पाणीपुरीसाठी पण लागते गोड चटणी, त्यासाठी पण उपयोगी होते. आता बघा ही 10 मिनटानंतर एकदम छान शिजली आहे ही चिंच आणि गूळ पण छान याच्यामध्ये विरघळून गेलेला आहे. सगळे मसाले त्यामध्ये मिक्स झालेले आहे. आता आपण हे गॅस बंद करून देऊ आणि छान याला आता थंडगार होऊ देऊया. थंडगार झाल्यानंतर आपण याला थोडं थंड व्हायला थोडंसं 10 मिनटे लागेल, कारण की हे खूप गरम आहे ना. आता थंड झालं की त्यानंतर त्याला आपण त्याच गंजामध्ये आपल्याकडे मॅशर असतो, तो आलू वगैरे आपण मॅश करतो, त्या मॅशरने आपण आता हे छान असं मॅश करून घेऊया. म्हणजे ते सगळं त्या चिंचेमागचा जो गर असेल त्यामध्ये ते निघून जाईल. आणि मग आपण याला असं छान पूर्ण मॅश केल्यानंतर, आता मॅश झालं आहे हे. आता मॅश झाल्यानंतर आपण हे एका काचेचं बाऊल घेऊया, कारण हे आंबट आहे. तर काचेच्या बाऊलमध्ये आपण हे आता याला गाळूया. आपल्याला त्यासाठी लागणार आहे मोठी गाळणी आणि या गाळणीमध्ये आता हे बॅटर आपण टाकूया. थोडं थोडं टाका, एकचदा जर टाकलं तर हे त्यात गाळणीमधून लवकर पडत नाही खाली, म्हणून थोडं थोडं टाका. आणि त्यानंतर चम्मचने त्याला चांगलं दाबून दाबून त्याचा स्मूथ गर खाली पाडून घेऊया. म्हणजे आपल्याला एकदम त्याच्यामध्ये हे चिंचेचे धागे दोरे काही नाही राहणार. आणि याला गाळून घेतल्यानंतर आपल्याला एकदम आंबट गोड तिखट अशी छानशी चिंचेची चटणी मिळेल. चिंचेची चटणी माझ्या मुलीला खूप आवडते. ती चाट बनवलं, कोणतं काही बनवलं की त्याच्यावर लगेच टाकते आहे. आणि आता हे थोडंसं उरलेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला परत आपण गाळून घेऊया. हे बघा किती एकदम कलरफुल आणि चिंचेची आंबट गोड चटणी. आणि या चटणीला आपण आता गाळून घेतल्यानंतर एका काचेच्या भरणीमध्ये स्वच्छ धुवून चांगली पुसून काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवूया. म्हणजे कधी पण लागलं तर आपल्याला पटकन 2-3 चम्मच घेता येते. चला तर आता आपण या काचेच्या भरणीमध्ये हे सगळं भरून घेऊया आणि भरून घेऊन आपण याला पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून देऊया. झाली ना आंबट गोड चिंचेची चटणी. तर तुम्ही पण बनवून बघा आणि याची टेस्ट घ्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करा. Thank you. Shri Swami Samarth.